हाय हॅलो नमस्कार, मी वैभवी पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळेजण? कमेंट करून मला नक्की सांगा. आज मी एवढं मस्तपैकी असं आवरलं, तुम्ही म्हणता चाल तू कुठं चालली बाई? मी चालली आहे शिवराजच्या शाळेत हळदी कुंकाला. इथे बघा शिवण्याचं बी आवरलेलं आहे, कारण की मध्ये शाळेत त्याचे पेपर बी झालं होतं, त्याच्यासाठी बी मॅडमनी बोलवलं, म्हणजे पालक सभा बी आहे ना, आज हळदी कुंकू बी आहे शाळेत, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे. शिवण्याचे पप्पा आले ते न्यायला. आता मस्तपैकी असं मी साडी घालून आवरले माझं. शिवराज आमचा आवरून रेडी झालेला आहे. इथं आहे शिवन्या. शिवन्या परस घेऊन यायला लागले. रागाला गेली शिवन्या जरा. इथं आलोय बघा दुकानापाशी आम्ही आता. शिवराज झोपीला आलाय.
बाबा
काय ग,
आलोय आता.
बाबा
उतरणार आहे का? हे खाली बसतो बसतो.
हिला बाहेर यायचंय. ह्यांनी गेले बघा शिवन्याला घेऊन तिकडं. जाय तुला बाहेर जायचंय का? लॉक केले म्या.
कुणी तू कसं काय नाही.
चालतोय गाडीवर आता. शिवराज शाळेत चाललाय. इकडं बांधकाम काढलंय काय?
हम्म.
किल्ल्याची शाळा शिवराज.
तुला ना बसणार आहे आता इथे एकटी.
ही आहे बघा शिवराजची शाळा.
पिल्या कुठल्या शाळेत आहे?
अजून कोण चाललं नाही तर यार आम्ही आधी लवकर. हे वर्ग शिवराज तुझा हे वर्ग आहे ना?
ए पिल्या, ओढ नको झाड.
नाही.
चालू आहे बघा आम्ही आता नूडल्स आणि मंचुरियन खायला.
ए द्या म्हणा, द्या म्हणा.
यांचं कसं चालू आहे? काय खायला लागलाय रे?
शिकर शिकर
काय खातोय?
चॉकलेट दिले दिले.
पडशील.
ह्यांनी प्यायला लागले ती सूप. शिवराज, तुला प्यायचं आहे का सूप?
काय? आवडत नाही
उषा आबाय उपासात.
ही बा कुठं बी पळते.
बाळा पिऊन दे थोडं.
अ, इथं शिवराज खायला लागलाय मंचुरी. फुकून खा. मी खायला लागली राईस. कुंकाचा कार्यक्रम चालू झाला आहे बघा. युट्यूब. शिवराजचा पेपर. थांब थांब थांब.
हा काय करू नको हर्षू गप सोड.
किती गर्दी भर.
सिद्धनाथ सुदर्शन, सुदर्शनला सिद्धनाथ म्हणायचं, सिद्धनाथला सुदर्शन म्हणायचं, असं होतंय. तेवढी मोठी झाले तरी ती थोडक्यात असं एकसारखी दिसते ती.
Shriram super mart DMart.
भिकारी भिकारी. अरे नाही हो. एक बस का?
इथं शिवण्याची मज्जा चालू आहे. शिवण्या,
काय?
केवढं मोठं डीमार्ट आहे इकडे बघा.
भरायच्यात नाही.
फायनली झालं मंगळवेढ्यातलं सगळं काम. डीमार्टला गेलो तर डीमार्टवरनं सामान घेतलंय. इथं बघा शिवराज. शिवण्या बघा किती खाली बसली, रुसली शिवण्या, दादानं जेम्स दिलं नाही म्हणून.
हे फाडून कंपास पात करते गेलं गेलं काय चांगली घ्यायचं अवघड आहे.
शिवराजला हा कंपोस्ट घेतलाय, दाखव रे. हा कंपोस्ट घेतलाय शिवराजला.
पप्पा काय बघा लागलो मोकळं आहे का उघडं?
दोन्हीकडनं बी आहे असं ओपन. इथलं बटन दाबलं का ती टोकून निघते. माझं सगळं आवरून झालंय, म्हणजे राडा ते आवरून झालंय. आता घरातले कपडे ते काढून झाले. आता वाजले त्या सहा वाजले त्या. आणि इथं मी डीमार्टवरनं सामान आणलेलं ते सगळं काढून घेतलंय, म्हणजे आता डब्यात भरून ठेवा म्हणलं. आणि इथं बघा लेकरांचं आल्याला बिस्किट फोडायचं चालू आहे दोघांचं. शिवराज म्हणते हे मी आणलंय, ओरिओ बिस्किट घेतलाय त्यानं, हिने घेतलाय मारी गोल्ड बिस्किट. आता इथं सगळं सामान काढलंय, सगळं डब्यात भरून ठेवायचं आहे. काय ते फोडून देऊ आहे, थांबा. डीमार्टमध्ये आता आणलेलं सगळं आता हे मी डब्यात भरून ठेवते, म्हणजे किचन कट्ट्यावर सगळं काढून ठेवलं. खाली काढलं तर लेकरं लय राडा करतील म्हणलं, सगळं इकडे तिकडे फेकतील म्हणून किचन कट्ट्यावर काढून ती ठेवलं. आता डब्यात भरून ठेवते. मला ह्यातली गोष्ट आवडली म्हणले तर ही गोष्ट लय आवडली, कारण की मला हा हवाच पाहिजे होतं, म्हणजे घ्यायचंच होतं. ऑनलाईन घेणार होते मी, पण आता हे डीमार्टमध्ये भेटलं म्हणून घेतलं. आता ह्याची प्राईस तुम्हाला दाखवते मी. इथं दोनशे एकवीस रुपयाला आहे, पण मला इथं मिळलं इथे मिळलं एकशे एकोणपन्नास रुपयाला का. असं मस्तपैकी आहे. आणि सगळा माल भरून ठेवते. तर ह्या दोघांची बघा कसं चालू आहे, काय तर काय तर काढायचं. बा शिवरासाठी बाटली आहे अशी मस्तपैकी, ह्याला ग्लास बी होतो. म्हणलं कुठं बाहेर गेलं तरी शिवण्याला पाणी प्यायला बाहेर आहे म्हणलं. असा मस्तपैकी असा ग्लास होतो, ह्यात पाणी घ्यायचं. अशी बॉटल आहे मस्तपैकी, अशी बाटली दिली तरी चालते. आणि असा ग्लास लावायचा, मस्तपैकी असं होतंय. कुठं बी बाहेर गेलं तरी उपयोगी येतंय. आता चला हे सगळं ठेवून टाकते. शिवरासाठी बोरमिठा बी घेतलाय, पहिला एक आणलेला ते थोडा राहिला म्हणून आता हे घेतला. मग घेतलंय मस्तपैकी असं जेवायला मसाले भात केलाय मी. असा रेसिपी टाकली, नक्की बघा तुम्ही. झणझणीत केलाय, मला तिखटच खूप आवडतंय. या सगळेजण जेवायला, त्यांनी तिला आता हात धुवून. आता व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटू आता पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.